पावसाअभावी कमाल तापमान 40 पार गेल्याने विदर्भात होरपळ वाढली आहे. आज 12 जून रोजी दक्षिण मध्य महाराष्ट्र, विदर्भात जोरदार वादळी पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. उर्वरित राज्यात विजांसह जोरदार पावसाचा अंदाज असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. आज 12 जून रोजी मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यात जोरदार वादळी पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा, तसंच कोकणातील सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील सातारा, सोलापूर, मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज असल्याने तर उर्वरित राज्यात विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी यंदा वेगाने प्रगती करत 26 मे पर्यंत महाराष्ट्रातील मुंबई, अहिल्यानगर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याच्या काही भागात प्रगती केली. त्यानंतर गेल्या 2 आठवड्यांपासून मान्सूनची वाटचालीची सीमा जैसे थे. मान्सूनच्या वाटचालीस पोषक हवामान होत असल्याने शनिवारपासून म्हणजे 14 जूनपासून मध्य भारत आणि पूर्व भारताच्या काही भागात मान्सूनची प्रगती होण्याची शक्यता आहे.